नमस्कार, मी Dr pandhari ingle. या ठिकाणी आज ज्या ताई आल्या होत्या, अतिशय भयंकर व्हर्टायगोचा त्रास होता. त्यांच्या मानेत गॅप असल्यामुळे त्यांना अतिशय खाता पिता म्हणजे झोपले की एकदम चक्कर यायचं. अशात ते मागील चार पाच महिन्यापासून खूप त्रस्त होते. अशात आपल्याकडे आले असता आपण विदिन एक मिनिट आपण cervical थेरपी दिली. त्यांचं कपिंग आणि न्युरोथेरपी दिल्यानंतर कसा आराम पडला त्यांना विचारू. आजच्या अगोदर त्यांच्या मुलांना विचारू आपण त्यांना काय काय त्रास होता. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे अमोल अच्युतराव पवार, राहणार मलगी. आमच्या आईला पाच सहा मागील पाच सहा महिन्यापासून मानाचा त्रास होत होता, चक्कर येत होती त्यांना. खाली अंग टाकलं की असं फिरल्यावानी होत होतं आणि आम्हाला अशी माहिती मिळाली, स इंगळे सरांकडे आम्ही आलो तर आम्हाला हे अवघ्या पाच मिनिटामध्ये त्यांना आराम मिळाला आहे चक्करचा.
काही आपण इंजेक्शन वगैरे दिलं, काही काही टॅबलेट दिली एखादी तुम्हाला, काही पेन किलर सलाईन वगैरे दिलं काही?
इंजेक्शन वगैरे काही दिलं नाही, टॅबलेट वगैरे काही दिलं नाही.
माहीत नाही त्याचं बाबा.
काहीच नाही.
बरं, आता नाव तुम्ही सांगा मावशी, काय काय त्रास होता?
माझं पूर्ण का?
हा, पूर्ण नाव सांगा.
नर्मदा अच्युतराव पवार, मलगी.
बरं, गाव कोणतं तुमचं? बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला झोपलं की त्रास होत होता मानेचा, म्हणजे खाली मुंडकं टाकल्याच जात नव्हतं.
बरं.
मुंडकं टाकल्याबरोबर चक्कर येत जाय, डोक्यातल्या डोक्यातच असं फिरल्यावानी पाळण्यात बसल्यासारखं वजाय असं.
बरं, पूर्ण असं अंग घरा घरा अंगावर आल्यासारखं व्हायचं.
हा, घर पडल्यासारखं वजाय, पलंग पण असं उरफाटा पडल्यासारखा वजाय. मग असं तोंडातून मोठ्यानं आवाज निघा जाय, पडले पडले पडले, धरा धरा कोणीतरी, असा आवाज निघा जाय.
तर आपल्या ट्रीटमेंट किती मिनिटात आराम पडला तुम्हाला?
मला पाच मिनिटातच आराम पडला आता इथं.
बरं, काही त्रास झाला का आता?
नाही.
बरं, आलं तेव्हा कसं चालता येत होतं तुम्हाला?
नाही ना.
आता कसं वाटू राहिलं?
हे असं ताटल्यासारखं झालं तर डोकं जड जड पडलं होतं माझं.
फ्रेश? बरं, आता ओके झालं ना?
हा.
ओके. तर उलटी पण व्हायची.
मग उलटी पण व्हायची मला, ते तसं व्हायचं झालं का नाही.
ओके ओके
मळमळ झाली, हे डो चक्कर आलं, चक्कर गेलं की असं उलटी करून टाका वाटत जाय.
ओके ओके. तर मित्र, या व्हिडिओमार्फत मी एक मेसेज सुद्धा देऊ शकतो त्यांना. आपण मी एक माझा याच्या अगोदरचा यूट्यूबवर व्हिडिओ होतो स्पायनल डिसऑर्डरवरती, तर त्यामध्ये मी सांगितलं होतं पोझिशनचा खूप गोष्टी मॅटर करतात आपल्या cervical च्या मध्ये. तर त्यांना मोठ्या उशी घेऊन झोपायची सवय होती आणि त्या मोठ्या उशा घेऊन झोपायची सवय असल्यामुळे त्यांच्या cervical व्हर्टेब्रावर ताण पडला आणि त्यानंतर त्यांना चक्करचा त्रास झाला. अशा कंडिशनमध्ये जोपर्यंत आपण cervical च्या जो गॅप आहे तोपर्यंत ठीक करत नाही तोपर्यंत आराम कितीही टॅबलेट वगैरे घेतलं किंवा काही आपण घेतलं तरी आराम तो त्या ठिकाणी पडत नाही. तर या ठिकाणी आपण त्यांची मणक्याची जी सेटिंग आहे cervical ची, ती सेटिंग व्यवस्थित करून दिली आणि विदिन एका मिनिटात त्यांना व्हर्टायगो त्यांचं थांबलं, वोमिटिंगसुद्धा त्यांची थांबली. तर असे कोणी पेशंट असतील जे खूप मोठी उशी घेऊन झोपत असतील किंवा उशी घे न घेता किंवा जे कम्प्युटरमध्ये समोर काम करत असेल की आपल्या मानेवर ताण पड पडण्याचं त्यांना ताण पडून काम करत असेल, तर त्यांनी या व्हिडिओमधून ही शिकवण घ्यायची आहे की आपण आपली पोझिशन ही खूप महत्त्वाची आहे. जर आपल्याला समोर चांगलं आयुष्य जगायचं, हेल्दी लाईफ जगायचं असेल तर या पोझिशन खूप महत्त्वाची आहे. तर या व्हिडिओमार्फत मी सांगेल, जर तुम्ही खूप मोठी उशी वापरत असाल तर ती बंद करा आणि अतिशय पतली उशी आणि आपला cervical चा जो सेटिंग आहे म्हणजे व्यवस्थित त्याचा बॅलन्स राहिला पाहिजे, स्पाईन एका रेषेत तो राहिला पाहिजे. तर जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. अतिशय विना कुठल्याही प्रकारची टॅबलेट न घेता आपण आयुर्वेदामध्ये अशा पद्धतीचे ट्रीटमेंट आहे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.